नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपणा सर्वांचं Matoshree High-tech Nursery व मार्गदर्शन केंद्र या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे. तर तुम्ही माझ्या पाठीमाग बघू शकता, हा शिमला मिरचीचा प्लॉट आहे. युवा शेतकरी आहेत, अंकुर पवार नाव आहे आणि स्वतः कृषी पदवीधर आहेत. अं, बऱ्याच वर्षापासून ॲग्रिकल्चर पासआउट झाल्यानंतर अं, बऱ्याच साधारण तुमचं पासआउट कधीच आहे?
दोन हजार बावीस पासआउट झालो.
दोन हजार बावीसला पासआउट आहेत आणि बावीस पासून ते आजपर्यंत शेतीमध्येच ते नवनवीन प्रयोग करतात.
तीन वर्ष.
तर हा पूर्ण तुम्ही बघू शकता, हा शिमला मिरचीचा प्लॉट आहे. शिमला मिरची पलीकडे तोडायचे चालू आहेत आणि अगदी सुरुवातीपासूनच ते शिमला मिरचीचं उत्पादन यंदा पहिल्यांदाच त्यांनी घेतलेलं आहे. त्याचबरोबर द्राक्षाचं उत्पादन असेल ते घेत आहेत. युवा शेतकरी आहेत, प्रगतशील आहेत, नवनवीन प्रयोग आपल्या शेतामध्ये ते करत असतात. तर सुरुवातीला पवार साहेबांची आपण ओळख करून घेऊ, त्याचबरोबर शेती कधीपासून तुम्ही करताय आणि त्याचबरोबर इतर गोष्टी असेल ते आपण चर्चा करणारच आहोत प्लॉटमध्ये फिरून. तर मी सरांना विनंती करतो की सुरुवातीला तुम्ही तुमची ओळख सांगा.
माझे नाव अंकुर यशवंत पवार आहे, राहणार लोखरीवाडी. माझं शिक्षण बी एस ॲग्री झालेलं आहे.
अच्छा, हे ही शेती किती वर्षापासून तुम्ही करताय?
दोन दोन हजार बावीसला मी पासआउट झालो डिग्री.
बरं.
त्यानंतर मी तीन चार महिने जॉब केला कंपनीत.
अच्छा, कोणत्या कंपनीमध्ये?
पूर्वा कंपनीमध्ये मी होतो, चार चार महिने केला.
बरं
त्यानंतर मी शेतीकडे वळलो.
बरं.
आमचे सरासरी पाच सहा एकर क्षेत्र आहे आपलं.
तुमचं तुमच्याकडे टोटल एकूण पाच ते सहा एकर क्षेत्र आहे.
पाच सहा एकर क्षेत्र आहे. त्यामध्ये अडीच एकर आपली द्राक्षबाग आहे.
अडीच एकर द्राक्ष. कोणती व्हरायटी?
द्राक्षबाग त्यामध्ये सुपर आहे माणिक चमन, एस एस आहे आणि ज्योतीचा एक प्लॉट आहे ब्लॅकमध्ये.
अच्छा, शिमला मिरचीचा हा पहिलाच प्रयोग आहे.
हा पहिला ह्या वर्षी पहिल्यांदा केले शिमला मिरची.
बरं, किती क्षेत्र आहे शिमला मिरचीचा?
शिमला मिरचीचं साधारण एक एकर क्षेत्र आहे.
आता ही शिमला मिरचीची तोडणी चालू आहे. तिकडे बघू शकताय महिला कामगार आहेत, तोडणी चालू आहे. आणि हा ही मला वाटते दुसरी तोडणी आहे तुमची.
हा दुसरा तोडा आहे.
पहिला तोडा कितीचा झाला?
पहिला तोडा आपला तीन हजार शंभर किलो, एकतीसशे, तो एकोणतीस रुपयांनी गेला
तीन हजार शंभर किलो. भाव कसा भेटला? एकोणतीस रुपयाने गेला. कोणत्या मार्केटला?
वाशी मार्केट मुंबई.
वाशी मार्केटला. आता हे सुद्धा वाशी मार्केटला जाणार.
ही वाशी मार्केट
अं, शेतकरी बांधवांनो, युवा शेतकरी आहेत, अंकुर पवार नाव आहे. पहिल्यांदाच शिमला मिरचीची लागवड ते त्यांच्या प्लॉटवरती करत आहेत. स्वतः कृषी पदवीधर आहेत, त्याच्यामुळे नवनवीन प्रयोग ते त्यांच्या शेतामध्ये करत असतात. आणि हा दुसरा तोड आहे, त्याच्या अजून आपल्याला नाही म्हटलं तर किती तोडे निघतील?
तरी पण अजून नाही म्हणत तर एक आठ तोडे मिळतील.
अजून आठ तोडे निघतील. म्हणजे अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत ते अगदी मेहनतीने असतील, तळमळीने असेल, वेगवेगळे आधुनिक तंत्रज्ञान ते आपल्या शिमला मिरचीमध्ये करत असतात. तर हे दुसरा तोडा आहे, महिला कामगार त्या ठिकाणी तोडत आहेत. इकडे पॅकिंग वगैरे चालू आहे, शिमला मिरचीचं पॅकिंग वगैरे या ठिकाणी त्यांचं चालू आहे. आणि हा जो माल आहे शिमला मिरचीचा, हे आता ट्रान्सपोर्ट तुम्ही मुंबई वाशी मार्केटला करणार आहे.
मुंबई वाशी मार्केट.
तर आपण प्लॉट वरती वगैरे फिरून बघूया.
कधीपासून ये तुम्ही लागवड कधीची आहे?
ही लागण तेरा जूनची आहे.
तेरा जूनची.
हा.
अं, आज बरोबर ऑगस्ट म्हटल्यानंतर तिसरा महिना चालू आहे,
हा, बरोबर.
बरोबर?
आज सरासरी दोन महिने झाले, थोडक्यात दोन दोन महिने होऊन गेला, आज तेरा ऑगस्ट.
मग आता सुरुवातीपासून अं, खर्च किती आलाय आपल्याला याला?
साधारण औषध सुरुवातीपासून हे मंडप वगैरे लेबर म्हणलं तर आता पण एक चार लाख गेले.
हम्म. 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 चार लाखापर्यंत खर्च गेला.
हो.
बर, आता अजून एक महिना तुम्हाला उत्पादन भेटेल अशी अपेक्षा आहे याच्यातून. जरा
तरी पण अजून साधारण
इकडून जाऊ की. हम्म. अजून अजून एक दोन महिने.
अजून एक दोन महिने, सात ते आठ तोडा होते, एक दहा दिवसात एक तोडा होते.
बर, आता ही सुरुवातीला व्हरायटी कोणती आहे शिमला मिरचीची?
एस ट्वेंटी वन आहे.
एस ट्वेंटी वन आहे का?
हा,
अजून याची वाढ चालू आहे.
अजून वाढ चालू आहे, वर कळी निघत्या, सेटिंग पण आहे.
हम्म. बरं. बघू शकता शेतकरी बांधवांनो, तर मिरचीची अजून वाढ चालू आहे. अजून हा दुसराच तोडा आहे. बऱ्यापैकी आपल्याला याच्यामध्ये शिमला मिरचीचं उत्पादन असेल. खूप चांगल्या पद्धतीने या शेतकऱ्यांनी आपल्याला मिळवलेले दिसून येतात. आता या बेडमध्ये कोणकोणते ट्रीटमेंट केले, म्हणजे बेसल डोस भरताना काय काय भरलेत?
बेसल डोस भरताना आपलं डी ए पी, पुन्हा शेणखत टाकलं होतं आधी, साठ वाले शेणखत टाकलं होतं.
हम्म. शेणखत वगैरे. हम्म. आता हे टोटल एक एकर क्षेत्र आहे.
हा, एक एक
एक एकर क्षेत्रामध्ये किती शेणखत असेल किंवा रासायनिक खत असेल?
सहा साठ वाले टाकलं होतं शे शेणखत.
सहा ट्रॉली शेणखत लागले याला, बरोबर? आ-
बाकी रासायनिक म्हणलं तर डी ए पी दहा सव्वीस, अमोनियम सल्फेट, तुम बाकी जे कॉम्पिटले घटक आहेत फेरस, बोरॉन हे पण टाकलं.
हम्म. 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 व्हरायटी कोणती?
S twenty one
S twenty one. आता सध्या बऱ्यापैकी शेतकरी हीच व्हरायटीची लागवड करतात.
बऱ्यापैकी ही करतात, काही इंडस इंडस पण आहे.
इंडस मध्ये पण आहे.
आहे.
एस ट्वेंटी व्हरायटी आहेत. सुरुवातीला बेड तयार करताना शेणखत असेल किंवा रासायनिक खत असेल तर ते बेडवरती वगैरे व्यवस्थित टाकून घेतलेले आहे, जेणेकरून त्या झाडाला ज्यावेळेस अं, चांगली वाढ होत असते किंवा फ्लॉवरिंग येत असते तर त्याला व्यवस्थित न्यूट्रिएंट त्या झाडाला भेटलं पाहिजे. त्याचबरोबर एस ट्वेंटी व्हरायटी आहे. या दोन बेडमधील अंतर किती आहे?
साडेचार फूट,
दोन बेडमधील साडेचार फूट अंतर असेल. दोन रोपामधील अंतर सव
सव्वा फूट, जसं त्रिकोण सव्वा फूट, म्हणजे हे रूप ते हे रूप असं सव्वा फूट राहते, असं पण सव्वा फूट राहते.
व्हरायटी वगैरे कुठून आणली वाण?
हे देवराष्ट्र म्हणून आणले. हा
देवराष्ट्रमधून आणली का? आता सुरुवातीच्या स्टेजला वगैरे ड्रेंचिंग करण्यासाठी असेल, आळवणी कशा कशाच्या आळवणी केल्या?
हो, आळवणी केले सुरुवातीला अं, मुळीसाठी, पुन्हा बुरशीसाठी हे खालून चार पाच आळवणी झाले सुरुवातीसाठी.
हम्म. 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 चार ते पाच आळवणी झाल्या.
हा, त्यातून थोडेफार ग्रेड वापरले होते वा पिकाच्या वाढीसाठी.
हम्म. आता याच्यामध्ये सेंद्रिय मध्ये काय आळवणी केल्या का, रासायनिक मध्ये काय आळवणी केल्या का
जी मुळीसाठी होती त्या बऱ्यापैकी होते त्यातले मुळीसाठी
मुळीसाठी? आता मुळीसाठी कोणकोणत्या आळवणी केल्या तुम्ही?
आपण बऱ्यापैकी ते केलॉक हायवे ड्रीप
हम्म. हम्म.
हे वापरले. पुन्हा ग्रीडमध्ये बारा एक्सेट असेल, मॅग्नेशियम सल्फेट ते.
हम्म. हम्म. आता जे फळांना शायनिंग येण्यासाठी किंवा फळांची साईज वाढण्यासाठी किंवा फळाचं सेटिंग होण्यासाठी अशा कोणकोणते ट्रीटमेंट तुम्ही केल्या?
ड्रीपमधूनच असतं बऱ्यापैकी बऱ्यापैकी.
ड्रिपमधून म्हणजे बऱ्यापैकी काय सोडले ड्रिपमधून?
वजन वाढीसाठी बा बावन्न चौतीस हे सोडले, बारा एकसष्ट
हम्म. हम्म. म्हणजे मिरचीची साईज वाढण्यासाठी असेल, झिरो बावन्न चौतीस असेल किंवा बारा एकसष्ट असेल किंवा अजून ह्याला चकाकी किंवा शायनिंग वगैरे येण्यासाठी
फुटव्यासाठी ही बारा, हा बावन्न चौतीस. हम्म. पण आपण कॉम्बीज एखादे त्यासाठी वरून स्प्रे.
वरून स्प्रे घेतले.
हो,
कोणते स्प्रे घेतले?
ते एका टॉनिक सीड मधले हे
हम्म. बघा शेतकरी बांधवांनो, प्रत्येक झाडाला आता साधारण हे दुसरं कटिंग चालू आहे, तर आपण बघू शकता पाच सहा सात प्रत्येक झाडाला आपल्याला मिरची दिसून येत आहे. तर साधारण आता दुसऱ्या तोड्यामध्ये किती अपेक्षा आहे तुम्हाला, किती टनापर्यंत माल जाऊ शकतोय?
तरी पण चार ते पाच टन माल जाऊ.
दुसराच तोडा आहे, चार ते पाच टनांची सरांची अपेक्षा आहे. पहिल्यांदा मला वाटतं तुम्हाला तीन टन गेला ना माल?
सुरुवातीला हा एकतीसशे किलो माल निघाला त्यावेळी साधारण मी माल धरला होता एक दीड टनाच्या आसपास, म्हणजे सरासरी झाडावर पहिला थोडं म्हणजे शंभर ग्रॅम एक मिरची.
हम्म. चल चालेल. हम्म. हम्म. अच्छा, मग आता ह्या झाडांना कळी वगैरे निघण्यासाठी किंवा त्या कळीची सेटिंग होण्यासाठी, फ्लॉवरचं सेटिंग होण्यासाठी असे काही कोणती ट्रीटमेंट करता का तुम्ही?
हो, जास्त बोरॉन वरून स्प्रेला ड्रीपमधून पण कॅल्शियम हे सेटिंग व्हायसाठी, कारण आता वातावरण पावसाचं आहे, काही ड्रॉप होते अधूनमधून, तर तोडा लांबला तर काही ड्रॉपिंग समस्या येते, त्यासाठी मग
वरून बोरॉन. बर. हम्म. बर. हम्म. अच्छा, मग त्याच्यासाठी कॅल्शियमचा स्प्रे असेल किंवा बोरॉनचा स्प्रे असेल, बरोबर?
बोरॉन बोरॉन ड्रीपमध्ये पण बोरॉन सोडतो.
हम्म. मग आता हे फळाचं ड्रॉपआउट होऊ नये किंवा कळीचं ड्रॉपआउट होऊ नये किंवा ज्या इतर गोष्टी असतील, कळींची संख्या वाढण्यासाठी किंवा कळीचं सेटिंग वाढण्यासाठी, याच्यासाठी काय कोणत्या गोष्टी केलीत काय?
काय असं म्हणजे औषधच म्हणजे खालून ड्रीप न येते, बाकी काय नाही.
हम्म. अच्छा. नमस्कार शेतकरी बंधूंनो, सरांनी पवार सरांनी फ्लॉवरिंगसाठी असेल किंवा फळांचं फुलांचं सेटिंग होण्यासाठी असेल किंवा जे इतर गोष्टी असतील, बोरांची ट्रीटमेंट असेल, कॅल्शियमची ट्रीटमेंट असेल, ह्या गोष्टी बऱ्यापैकी त्यांनी आपल्या प्लॉटवरती अवलंबलेली दिसून येत असते. तर खूप छान आणि चांगल्या पद्धतीने सरांनी प्लॉट डेव्हलप केलेला आहे. तिकडे बघू शकता महिलांच्या माध्यमातून आज दुसरं कटिंग चालू आहे आणि सरांना दुसऱ्या कटिंगमध्ये नाही म्हटलं तरी साधारण पाच ते सहा टनाची अपेक्षा आहे. अजून महिनाभर आपले तोडणे चालूच राहणार आहे.
हो,
आता ह्याच्यावरती शिमला मिरचीवरती अशी कोणती कीड आहे किंवा असा कोणता रोग आहे की त्याचा आपल्याला जास्त प्रमाणात अटॅक दिसून येतो?
सुरुवात म्हणलं तर व्हायरस, ते आपण थ्रिप्स म्हणतो ते.
व्हायरसचा? हम्म.
सुरुवातीला पासून जर कीटकनाशकाची फवारणी योग्य केली तर व्हायरससाठी काय अडचण येत नाही एवढी.
हम्म. हम्म, हम्म.
एक दुसरा म्हटलं तर करपा
करपा. आता किडीमध्ये किंवा विषाणूजन्य रोग म्हटलं तर व्हायरस हा आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो.
व्हायरस हाच,
आणि जर रोगामध्ये जर विचार करायला गेलं तर शिमला मिरचीवरती आपल्याला जास्त प्रमाणात करपा या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो, बरोबर? मग आता हे किडीचं किंवा रोगाचं नियंत्रण करण्यासाठी असं कोणतं औषध आहे किंवा अशी कोणती ट्रीटमेंट आहे किंवा फवारणी आहे ते तुम्ही करता?
तरी पण सेटिंग दिसते भरपूर.
जास्त कीटकनाशक थ्रिप्ससाठी जे आपण वापरतो ना हेच, आणि व्हायरससाठी
हम्म. हम्म.
करप्यासाठी काय मग आपण रेग्युलर जे वापरतोय तेच.
झाडं एकदम स्वच्छ आणि निरोगी आहेत, चांगली हिरवी गरगरीत आहेत आणि खूप छान चांगल्या पद्धतीने सरांनी या ठिकाणी प्लॉट डेव्हलप केलेला आहे.
हो, ते सेटिंग इथं बघा, सेटिंग ह्या झाडावर आहे भरपूर. अजून माल आता पुढे तुटतोय.
सेटिंग बऱ्या प्रमाणे आहे. आता प्रत्येक झाडाला सेटिंग किती दिसून येते?
सरासरी ह्या झाडावरच मोजा, पुढे माल तुटला ह्या झाडावरचा.
हम्म.
एक दोन तीन
हम्म. आता कटिंग झालेलं झाड आहे, बरोबर का?
चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, अकरा सेटिंग आहे झाडाला.
हम्म. हम्म. म्हणजे आता ह्याची तोडणी झालेलं आहे आणि तरी सुद्धा अजून झाडावरती पाठीमाग आपल्याला अकरा, म्हणजे आता हे किती दिवसानंतर आपल्याला हे तोडणी,
हे दहा दिवसांनी यातलं सरासरी तीन चार तर फळ तुटते, तीन चार तर दहा दिवसामध्ये येते.
अजून तिसरी तोडणी अजून दहा दिवसामध्ये येईल, सात ते दहा दिवस, म्हणजे अजून एक महिना दीड महिना आपला प्लॉट अजून चालूच राहणार आहे.
दीड महिने, दीड ते दोन महिने प्लॉट चालेल.
अजून दोन महिने हा प्लॉट चालू राहणार आहे. आणि दुसरंच कटिंग आहे सरांना आता दुसऱ्या कटिंग मध्ये नाही म्हटलं तरी पाच ते सहा टनांच्या अपेक्षा आहेत. या ठिकाणी महिला मजुरांच्या सहाय्याने कटिंग चालू आहे, बघू शकता. याच्यावरती मोस्टली जास्त किडीचा आणि रोगाचा प्रादुर्भाव जास्त आपल्याला किडीमध्ये व्हायरसचा अटॅक असेल त्याच्यासाठी वेगवेगळ्या स्प्रे घेणं असेल किंवा रोगामध्ये करपाचा प्रादुर्भाव सुद्धा आपल्याला शिमला मिरचीवरती दिसून येत असतो. त्याचबरोबर ह्याच्यासाठी मल्चिंग वगैरे व्यवस्थित आतरून घेतले जेणेकरून तणांचा प्रादुर्भाव वगैरे असेल तर ते खूप चांगल्या पद्धतीने हे करू शकतात. आता साधारण किती दिवसामध्ये तुमचे स्प्रे असतात त्याच्यामध्ये शिमला मिरचीमध्ये?
एकाड एकाड आम्ही स्प्रे टाकतो.
म्हणजे एक दिवसाआड स्प्रे असतात,
हा, आणि ड्रिप पण एकाड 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 ड्रिपनं काही लिक्विड काय असेल ते एकाड एकाड होते.
म्हणजे ड्रेंचिंग किंवा लिक्विड वगैरे एक दिवसाआड सोडताच. मग त्याच्यामध्ये लिक्विड मध्ये कोणते सोडता?
एक बारा एकसष्ट बावन्न चौतीस, पुन्हा तेरा चाळीस तेरा कॅल्शियम नायट्रेट तेरा झिरो पंचावन्न
बारा एकसष्ट किंवा झिरो बावन्न चौतीस यांचं काम काय राहते शिमला मिरची?
बावन्न चौतीस म्हणजे वाढीसाठी, फुगवण्यासाठी, फळाची साईज होण्यासाठी आणि बारा एकसष्ट फोटो नवीन निघायसाठी.
म्हणजे फळाची साईज वाढवण्यासाठी. अच्छा, आता हे सुद्धा काढणीला आलेलं आहे, बरोबर का?
हे नाही, हे अजून साईज होते, साईज होते आणि दहा दिवसांत ते येते फळ.
याची साईज होते अजून साधारण.
साधारण दीडशे ग्रॅमच्या आसपास साईज होते फळाची,
जे मिरची आहे ते साधारण दीडशे प्लस गेली पाहिजे,
दीडशे
म्हणजे ह्या साईजचे मार्केटला बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी जाते. ही शंभर साईज आहे, काही काही दीडशे शंभर दीडशे साईजला लागते.
हम्म, हम्म, हम्म. आता हे सरासरी किती आहे ग्रॅमचं?
ही शंभरच्या वर आहे सरासरी.
शंभर.
हो
म्हणजे बऱ्यापैकी मुंबई वाशी मार्केटला असेल किंवा पुण्याचं गुलटेकडी मार्केट असेल तर अशा ठिकाणी मार्केटला हे ऍक्सेप्ट केलं जातं.
जाते, हा जाते.
आणि आता सा तुम्हाला काय आहे दर, काय अपेक्षित आहे मिरचीला?
आता सध्या जरा मार्केट डाऊन आहे.
हा.
इथे सध्या विक्री चालू आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस रुपये.
हम्म. हम्म. हम्म.
खर्च वजा आपला म्हणजे पॅकिंगचं वाहतूक जाऊन एक सात ते सात रुपये खर्च आहे त्यासाठी.
हम्म. हम्म. आता आडतीला तुम्ही स्वतः नेऊन घालणार तिथे.
हो हो.
आता हे पो- महिला मजुरांच्या सहाय्याने या ठिकाणी तोडणी चालू आहे. तर एक हुशार आणि संयमी शेतकरी आहेत, युवा शेतकरी आहेत, धडपडी शेतकरी आहेत. आपल्या शेतामध्ये नवनवीन ते प्रयोग करत असतात. तर साधारण हे पूर्ण प्लॉट संपेपर्यंत तुम्हाला किती टनांची अपेक्षा आहे?
साधारण चाळीस पंचेचाळीस टन तर अपेक्षित आहे आपल्या.
चाळीस पंचेचाळीस टनांची अपेक्षा आहे. साधारण सरासरी दर तुमचा काय अपेक्षित आहे?
आता सध्या जरा मार्केट डाऊन आहे, पण सरासरी पस्तीस चाळीस रेट राहतोय.
सरासरी तीस ते पस्तीस रुपये जर दर धरला तर चाळीस ते पन्नास टनामधून सरांना खूप चांगल्या पद्धतीने उत्पादन ते शिमला मिरचीमधून घेऊ शकतात. आणि युवा शेतकरी आहेत, स्वतः बी एस सी ॲग्रीमधून पासआउट झालेले आहेत आणि सरांनी स्वतः या ठिकाणी एक दिवसाआड असतील ते स्प्रे घेत असतात किंवा वेगवेगळे लिक्विड किंवा ड्रेंचिंग ते या ठिकाणी करत असतात. तर धडपडी युवा शेतकरी आहेत. शिमला मिरचीचा पहिल्यांदाच प्रयोग त्यांनी त्यांच्या आपल्या प्लॉटवरती केला आहे. बऱ्याच वर्षापासून ते द्राक्षामध्ये वगैरे खूप चांगल्या पद्धतीने ते उत्पादन घेत असतात. तर साधारण हा प्लॉट संपेपर्यंत चाळीस पन्नास टन शिमला मिरचीचं ते उत्पादन घेणार आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे मिरचीचं चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. ज्याही शेतकरी बांधवांनी अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्या शेतकरी बांधवांनी जरूर सबस्क्राईब करावे. धन्यवाद.